राम राम मंडळी, आज काळजावर दगड ठेवून ऐका, कारण आज मी अशा एका साहेबाची गोष्ट सांगणार आहे ज्याला आपल्या बापाच्या घामाचा वास आता घाण वाटायला लागलाय. बापाने स्वतःचं रक्त आटवून पोराला शहरात साहेब केलं, पण साहेब झालेल्या त्या पोराला आज बापाचा घाम घाण वाटला. तो शहरातल्या तो शहरातल्या एसीच्या केबिनमध्ये बसून लाखांचा पगार मोजतोय आणि इकडं त्याचा म्हातारा बाप तडफडणाऱ्या पिकासाठी आभाळाकडे डोळे लावून. ज्या बापाच्या फाटलेल्या विजारीतून तुझं भविष्य दिसलं, आज त्याच बापाची तुला लाज वाटते? ज्या हातांच्या भेगांनी तुला पाटी पेन्सिल दिली, आज तेच हात तुला खेडवळ वाटायला लागले. गोष्ट सुरू होते वीस वर्षांपूर्वी. सखारामकडे फक्त दोन एकर कोरडवाहू जमीन, पदरात एकुलता एक मुलगा अजय. सखारामने ठरवलं होतं, मी अशिक्षित राहिलो तरी चालेल, पण माझा अजय साहेब झाला पाहिजे. अजय लहान असताना सखाराम त्याला खांद्यावर बसून शाळेत न्यायचा. पावसाळ्यात चिखल असायचा, सखारामची चप्पल तुटलेली असायची, पण अजयचे पाय चिखलात भरू नयेत म्हणून तो त्याला खाली उतरवायचा नाही. रात्रीच्या वेळी दिव्याच्या प्रकाशात अजय अभ्यास करायचा आणि सखाराम बाजूला बसून पंख्याने वारा घालायचा, कारण घरात वीज नसायची. सख्या, कशाला एवढं करतोस, शेवटी पोरगा शेतीतच येणार आहे. तेव्हा सखाराम ताठ मानेने म्हणायचा, माझं पोरगा मातीत नाही खुर्चीत बसायला जन्माला आलं. अजय मोठा झाला, त्याला शहरात मोठ्या कॉलेजला ऍडमिशन मिळालं. पन्नास हजार रुपये फी होती. सखारामच्या खिशात पाच रुपयेही नव्हते. त्याने त्यानं काय केलं माहितीये? जोडीच्या जीवावर तो शेती करायचा, ती आपल्या काळजाची बैलजोडी त्याने भर बाजारात विकली.
डोळ्यात पाणी होतं, पण हातामध्ये मुलाचं भविष्य होतं. लक्ष्मीने आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून सखारामच्या हातात दिलं. अजय शहरात गेला.
शहरात गेल्यावर अजयला दर महिन्याला पैसे लागायचे. सखारामने स्वतःचा खर्च कमी केला. तो ताक भाकर खायचा, चहा सोडून दिला, पण अजयला शहरात कशाची कमी पडू दिली नाही. अजय फोन करायचा, बाबा सहलीला जायचंय, पाच हजार हवेत. सखाराम सावकाराच्या दारी जाऊन जोडायचा, पण अजयची हौस पूर्ण करायचा.
हळूहळू अजय बदलला. सुरुवातीला तो आठवड्याला फोन करायचा, मग महिन्याला झाला आणि मग फक्त पैसे हवे असतील तरच फोन येऊ लागला. अजयला नोकरी लागली, तो साहेब झाला. एसी ऑफिस, टायकोट आणि लॅपटॉप. अजयच्या आयुष्यातून गाव आणि बाप हरवत चालला होता. एके दिवशी सखारामला खूप आठवण आली.
तो घरातलं गावरान तूप, लक्ष्मीने हाताने बनवलेले लाडू आणि मातीतल्या शेंगांची पिशवी घेऊन शहरात निघाला. साध्या सुती कपड्यांत,
पायात झिजलेली चप्पल आणि कपाळाला घाम. सखाराम अजयच्या त्या आलिशान ऑफिस समोर उभा राहिला. अजय आपल्या मित्रांसोबत ऑफिसच्या बाहेर आला. हसत खेळत गप्पा मारत होता. अचानक त्याची नजर सखारामवर पडली.
अजय आपल्या मित्रांसोबत ऑफिसच्या बाहेर आला. हसत खेळत गप्पा मारत होता. अचानक त्याची नजर सखारामवर पडली. सखारामच्या चेहऱ्यावर आनंद होता. तो धावत अजयकडे गेला. अजा, पोरा, कसा आहे रे? बघ तुझ्यासाठी काय आणलंय. अजयच्या मित्रांनी विचारलं, हे Ajay, who is this man? हा कोण आहे? अजयचा चेहरा रागाने लाल झाला. त्याला सखारामच्या त्या फाटलेल्या कपड्यांची आणि गावरान भाषेची लाज वाटली. तो शांतपणे म्हणाला, He is a worker from my village. काहीतरी कामासाठी आला असेल. You guys go, I'll join you. मित्रांना वाटलं खरंच कोणीतरी नोकर आहे. सखारामच्या हातातील ती पिशवी तशीच थरथरत राहिली. अजा, मी तुझा बाप. सखारामचं वाक्य अर्धवट राहिलं. अजयने त्याला बाजूला नेलं आणि रागाने ओरडला, कशाला आलास इथे? या कपड्यांत यायची काय गरज होती? माझे मित्र काय विचार करतील? परत कधी इथे येऊ नकोस. सखारामने एक शब्दही काढला नाही. ती लाडूची पिशवी त्याने तिथेच एका कोपऱ्यात ठेवली आणि पाय ओढत तो बसस्टँडकडे निघाला. डोळ्यात पाणी नव्हतं, कारण डोळ्यातलं पाणी तर त्याने अजयच्या फीमध्ये आधीच आटवलं होतं. आज सखारामच्या शेतात पाणी नाही, पण अजयच्या आयुष्यात सुखाचा महापूर आहे. पण अजय विसरलाय की ज्या खुर्चीवर तो बसलाय, तिचा पाया त्याच्या बापाने स्वतःचं हाडं मोडून रचला आहे. शेतकऱ्यांनो, नीट ऐका. तुम्ही देशाला पोसता, पण स्वतःच्या पोराला संस्कार द्यायला विसरू नका. नाहीतर तुमचं मरण हे फासावर नाही, तर अशा पोटच्या गोळ्याच्या वागण्याने होईल. जगाचा पोशिंदा सदा उपाशी आणि अशी कृतघ्न कुत्री रोज तुपाशी.